नमस्कार, मी विनोद राठोड, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, M P S C म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांचं दोन हजार सव्वीस चं संभाव्य वेळापत्रक हे जाहीर झालेलं आहे. म्हणजेच दोन हजार सव्वीस मध्ये राज्यसेवा असेल, कंबाईन बी असेल, कंबाईन सी असेल, यांची पूर्व परीक्षा कधी होणार, मुख्य परीक्षा कधी होणार, जाहिरात कधी येणार, हे संपूर्ण शेड्यूल आलेलं आहे. प्रत्येक वर्षाप्रमाणे त्याच्यावरती आपल्याला काय करायचे आहे, चर्चाही करायची आहे. ते विद्यार्थ्यांना वाटत असेल सर अजून पंचवीसच्याच परीक्षा झालेल्या नाही. हे बघा, आयोगाचं काम आहे, आपलं काम आहे अभ्यास करायचं, आपण आपलं काम करायचं अभ्यास करण्याचं. चालेल, तर बघा सुरुवात करूया आपण. महाराष्ट्र लोकसेवा आयोग परी स्पर्धा परीक्षांच्या अंदाजित वेळापत्रक दोन हजार सव्वीस. अंदाजित नाव याच्यासाठी देतात कारण की तुम्हाला माहिती आहे की भरपूर परीक्षांची जी जाहिरात आहे उशिरा येते किंवा परीक्षा उशिरा होत असते वगैरे वगैरे. रिसेंटली राज्यसेवेची जी पूर्व परीक्षा आहे त्याची तारीख वाढलेली आहे, त्यामुळे तर बघा या ठिकाणी हे दोन हजार पंचवीस आहे, याच्यावरती आपण चर्चाही करणार का नाही. ही जी पीडीएफ आहे ती पीडीएफ आपल्या Telegram चॅनलवरती अवेलेबल आहे, तिथून तुम्ही झेरॉक्स काढू शकतात. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित परीक्षा दोन हजार सव्वीस म्हणजेच काय, राज्यसेवा परीक्षा. तर जाहिरात येणार डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये आणि त्यानंतर परीक्षा कधी होणार तर एकतीस मे दोन हजार सव्वीस मध्ये याची पूर्व परीक्षा होणार आहे. म्हणजे राज्यसेवा ज्यांना डेप्युटी कलेक्टर बनायचे आहे त्यांच्यासाठी पूर्व परीक्षा कधी होणार आहे, पंचवीस एकतीस मे दोन हजार सव्वीस मध्ये परीक्षा ही होणार आहे. त्यानंतर आपण गट ब बघू, त्यांची मुख्य परीक्षा तुम्ही वाचू शकता, पीडीएफ अवेलेबल आहे. गट बघू, ब बघायचं आपल्याला, गट ब आणि गट क बघायचा. गट ब बघा, महाराष्ट्र गट ब राजपत्रित सेवा संयुक्त परीक्षा दोन हजार सव्वीस. याच्यामध्ये कोणते कोणते पद आहेत तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी. सहाय्यक कक्ष अधिकारी, राज्य कर निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, दुय्यम निबंधक श्रेणी, मुद्रांक निरीक्षक, सहाय्यक कक्ष अधिकारी, राज्य कर निरीक्षक, पोलीस वगैरे वगैरे हे पदांचे काय आहे, ही काय असणार आहे, पूर्व परीक्षा असणार आहे. कधी आहे पूर्व परीक्षा? चौदा जून दोन हजार सव्वीस मध्ये पूर्व परीक्षा आहे आणि मार्च दोन हजार सव्वीस मध्ये याची जाहिरात येणार. नंतर गट क, महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त परीक्षा दोन हजार सव्वीस. याच्यामध्ये बघा हे एवढे पदांची ही काय आहे जाहिरात असणार आहे, सात पदांची, उद्योग निरीक्षक वगैरे वगैरे, दुय्यम निरीक्षक, तांत्रिक सहाय्यक कर, बेलीफ, लिपिक, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक. याची जाहिरात कधी येणार आहे? मार्च दोन हजार सव्वीस मध्ये जाहिरात येणार आहे आणि बारा जुलैला काय आहे, पूर्व परीक्षा आहे. अशा पद्धतीने राज्यसेवा कंबाईन बी, कंबाईन सी यांची जाहिरात कधी येणार, दोन हजार सव्वीस मध्ये परीक्षा कधी होणार, हे M P S C चे एक संभाव्य वेळापत्रक जे आहे तयार झालेलं आहे आणि आयोगाने शेअर केलेलं आहे. याच्यानुसार तुम्हाला अभ्यास करण्यासाठी मार्ग काय होत असतो, हा मोकळा होत असतो. याच्यासाठी स्पेशल बॅचेस जे आहे आपल्या दोन हजार सव्वीस मध्ये सुरू होतील, तसं तुम्हाला सांगितलं जाईल. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा जो व्हिडिओ आहे शेअर करायचा आहे, ज्यांना M P S C करायची आहे, M P S C ची परीक्षा पास करायची आहे. सगळ्यांना माझ्याकडून, सह्याद्री परिवाराकडून तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा. Thank you, thank you very much.